भजन. आज चंपाषष्ठी आहे, तर चंपाषष्ठीचं जेजुरीचं गाणं बोलते. आवडलंच तर लाईक करा, शेअर करा. तुम्हा सांगते पतिराज एवढं ऐका माझं, तुम्हा सांगते पतिराज एवढं ऐका माझं, तुम्हा सांगते. कुळ दैवत खंडोबाराया पडून येऊ पायान, कुळ दैवत खंडोबाराया पडून येऊ पायान, तुम्हा सांगते पतिराज एवढं ऐका माझं, तुम्हा सांगते पतिराज एवढं ऐका माझं, तुम्हा सांगते. करते मी तयारी तयारी जाऊ जेजुरीला जन, करते मी तयारी तयारी जाऊ जेजुरीला जन, करते मी तयारी. गडाला नऊ
नऊ लाख पायरी
गडाला नऊ लाख पायरी,
सोन्याची जेजुरी.
देव म्हणत्या सोन्याची जेजुरी, गडाला नऊ लाख पायरी न म्हणत्या सोन्याची जेजुरी, गडाला नऊ लाख पायरी न म्हणत्या सोन्याची. तुम्हा सांगते पतिराज एवढं ऐका माझं, न तुम्हा सांगते पतिराज एवढं ऐका माझं, न तुम्हा सांगते. करते मी तयारी तयारी जाऊ जेजुरीला जन, करते मी तयारी तयारी जाऊ जेजुरीला जन, करते मी तयारी. अर्ध्या गडात बानाईवर खंडोबा म्हाळसा आईन, अर्ध्या गडात बानाईवर खंडोबा म्हाळसा आईन, अर्ध्या गडात. तुम्हा सांगते पतिराज एवढं ऐका माझं, तुम्हा सांगते पतिराज एवढं ऐका माझं, तुम्हा सांगते. करते मी तयारी तयारी जाऊ जेजुरीला जन, करते मी तयारी तयारी जाऊ जेजुरीला जन, करते मी तयारी. देव खंडोबा सत्वर शंभूचा अवतारण, देव खंडोबा सत्वर शंभूचा अवतारण, देव खंडोबा. तुम्हा सांगते पतिराज एवढं ऐका माझं, तुम्हा सांगते पतिराज एवढं ऐका माझं, तुम्हा सांगते. करते मी तयारी तयारी जाऊ जेजुरीला जन, करते मी तयारी तयारी जाऊ जेजुरीला जन, करते मी तयारी.
उदळू बेल भंडार करू आरतीन मिळन सुख शांतीन. उदळू बेल भंडार करू आरतीन मिळन सुख शांतीन. तुम्हा सांगते पतिराज एवढं ऐका माझन, तुम्हा सांगते पतिराज एवढं ऐका माझन, तुम्हा सांगते. करते मी तयारी तयारी जाऊ जेजुरीला आजन, करते मी तयारी तयारी जाऊ जेजुरीला आजन, करते मी तयारी. हे सगळं तुम्हाला सांगते. आज चंपाषष्ठी आहे पुष महिन्यात, तर तुम्ही तळी उचला जा, सुख शांती नांदते घरामध्ये, हेच सांगणे माझं.